नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमा अँड कोमल रेसिपी चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत पंजाबचा फेमस Makhandi Halwa. बनवायला खूप सोपा आहे, पद्धत थोडीशी वेगळी आहे. हा हलवा इतका टेस्टी तयार होतो की तोंडात टाकल्याबरोबर विरघळतो मक्खनसारखा. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. पंजाबचा फेमस Makhandi Halwa बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे 1 कप जाड रवा घेतलेला आहे. रवा स्वच्छ निवडून घ्यायचा. तुम्हाला हवा असेल तुम्ही इथे बारीक रवा घेतला तरी चालेल. त्यानंतर 1 कप साखर, अर्धा कप तूप, 1/4 कप साजूक तूप, 1 वाटी काजू, 1 वाटी बदाम, 1 चम्मच इलायची पावडर. इथे 2.5 कप दूध घेतलेला आहे. दूध आधी गरम केलं, त्यानंतर त्याला थंड करून घेतलेला आहे. Makhandi Halwa बनवण्यासाठी प्रथम आपल्याला रवा दुधामध्ये भिजून घ्यायचा आहे. त्यासाठी एक बाउल घेतला. आता या बाउलमध्ये रवा काढून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये दूध ॲड करायचं. हा हलवा बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी असते. त्यासाठी प्रथम आपल्याला रवा भिजून घ्यावा लागतो दुधामध्ये. हे बघा, अशा प्रकारे मी दूध मिक्स करून घेतलं रव्यामध्ये. आता आपण या रव्यावर झाकण ठेवूया. इथे आपल्याला हा रवा असाच मुरजून द्यायचा आहे दुधामध्ये, म्हणजे रवा छान फुगेल. Makhandi Halwa बनवण्यासाठी प्रथम आपल्याला ड्राय फ्रुट्स तुपामध्ये परतून घ्यायचे आहे. त्यासाठी कढई ठेवलेली आहे गॅसवर. कढई आपली गरम झाली. आता यामध्ये 1 चम्मच तूप ॲड करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता तिथे आपलं तूप मेल्ट झालेलं आहे. आता या स्टेजला आपण काजू ॲड करून घेऊया. त्यानंतर बदाम ॲड करायचे. आता हे सर्व साहित्य आपण परतून घेऊया तुपामध्ये. तुम्हाला हवं असेल इथे तुम्ही मनुके यूज करू शकता किंवा चारोळी पण टाकू शकता. इथे आपल्याला खूप जास्त कलर चेंज होऊ द्यायचा नाही ड्रायफ्रुट्सचा. आता तुम्ही बघू शकता तिथे लाईट गोल्डन कलर आलेला आहे आता ड्रायफ्रुट्सला. आपण आता हे ड्रायफ्रुट्स तुपामधून बाहेर काढून घेऊया. आता तुम्ही बघू शकता तिथे रवा आपला भिजलेला आहे छान. हे बघा, रव्याने पूर्ण दूध ॲब्झॉर्ब करून घेतलं आणि रवा छान फुगला पण. एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपण ज्या कढाईमध्ये ड्रायफ्रुट्स परतून घेतले होते त्याच कढाईमध्ये अजून थोडंसं तूप ॲड करून घ्यायचं.
इथे आपल्याला दुधामध्ये भिजवून घेतलेला रवा तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. हाय फ्लेमवर अजिबात रवा भाजून घ्यायचा नाही. आता आपण यामध्ये भिजवलेला रवा ॲड करून घेऊया. आता आपण हा रवा सतत हलवून घेणार आहोत. सुरुवातीला हा रवा आपल्याला चिकट वाटतो, पण जसं जसं आपण भाजतो तसं तसं रवा आपला सुटसुटीत तयार होतो. हलवणं सोडायचं नाही, जेणेकरून आपला रवा जळणार नाही. आता तुम्ही बघू शकता भिजून घेतलेल्या रव्याचं टेक्स्चर कसं झालेलं आहे. हळूहळू रव्याला घट्टपणा यायला सुरुवात झाली. इथे आपल्याला रवा मोकळा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हे बघा, इथे मी तुपामध्ये रवा छान भाजून घेतलेला आहे. सुरुवातीचा चिकटपणा रव्याचा पूर्णपणे निघून गेला. आता आपला मोकळा सरळ रवा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता इथे आपला रवा तयार आहे आता भाजून. आता आपल्याला Makhandi Halwa बनवण्यासाठी साखर कॅरमलाइज करून घ्यायची आहे. इथे आपल्याला साखरेच्या पाकाची गरज नसते, त्यामुळे कढाई ठेवलेली आहे. आता कढाईमध्ये राहिलेलं सर्व तूप ॲड करून घ्यायचं. इथे आपलं तूप पूर्णपणे मेल्ट झालेलं आहे. आता या स्टेजला आपण साखर ॲड करून घेऊया. गॅसची फ्लेम मी लो ठेवलेली आहे. लो फ्लेमवर सतत साखर हलवायची. जोपर्यंत साखर कॅरमलाइज होत नाही किंवा त्याचा कलर चांगला चेंज होत नाही तोपर्यंत आपल्याला साखर हलवायची आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे आपली साखर हळूहळू कॅरमलाइज व्हायला सुरुवात झालेली आहे. साखरेचा कलर पण चेंज झाला. इथे आपल्याला अजून डार्क कलर पाहिजे, त्यासाठी सतत हलवायचं. आता तुम्ही बघू शकता तिथे आपली साखर पूर्णपणे मेल्ट झाली आणि कॅरमलाइज पण झाली. साखरेचा कलर तुम्ही बघू शकता कसा ब्राऊन कलर झालेला आहे. आता या स्टेजला आपण दूध ॲड करून घेऊया.
अशा प्रकारे दूध मिक्स करून घ्यायचं. साखरेच्या गाठी वगैरे असल्या तर ते पूर्णपणे मेल्ट करून घेईपर्यंत दूध हलवून घ्यायचं छान. इथे सुरुवातीला मी 1 कप दूध रवा भिजवण्यासाठी यूज केलं होतं आणि राहिलेलं 1.5 कप दूध आता टाकलेलं आहे. आता या स्टेजला आपण भाजून घेतलेला रवा ॲड करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मी रवा ॲड करून घेतलेला आहे. आता या स्टेजला आपण इलायची पावडर ॲड करून घेऊया. त्यासोबत राहिलेलं साजूक तूप ॲड करून घ्यायचं. आता आपल्याला रवा आणि इलायची छान मिक्स करून घ्यायची आहे. यामध्ये गाठी पडणार नाही याची काळजी घ्यायची, त्यासाठी सतत हलवायचं. हे बघा, अशा प्रकारे पंजाबचा फेमस Makhandi Halwa तयार झाला. तुम्ही बघू शकता हलव्याने कढाई सोडलेली आहे. आता या स्टेजला आपण तुपामध्ये भाजून घेतले ड्रायफ्रुट्स ॲड करून घेऊया. आता हे ड्रायफ्रुट्स पण मिक्स करून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे आपला पंजाबचा फेमस Makhandi Halwa तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी पंजाबचा फेमस Makhandi Halwa तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.